नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पवित्र रिश्ता मालिकेत वर्षा ही भूमिका साकारणारी अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या निधनाची बातमी मनाला चटका लावणारी आहे. गेल्या दोन वर्षापासून प्रिया कॅन्सरशी झुंज देत होती. तिची ही झुंज अपयशी ठरली. मात्र आता प्रिया मराठेच्या निधनाबद्दल तिच्या ऑनस्क्रीन आईने स्वतः खुलासा केलेला आहे. पवित्र रिश्ता आणि कसम से या मालिकेत दोघींनी एकत्र काम केलं. प्रियाची ऑनस्क्रीन आई स्वाती आनंद म्हणाली, प्रियाबद्दल मी काय बोलणार, कसम से मालिकेत ती माझी लेक म्हणून आली. तो काळ आमच्यासाठी फार उत्तम काळ होता. त्यानंतर आम्हाला दोघींना पवित्र रिश्ता मालिकेसाठी विचारण्यात आलं तेव्हा तिने मला फोन केलं आणि म्हणाली, ताई पवित्र रिश्ता मालिकेत काम करू का? यावर मी तिला म्हणाले, कर, काहीही हरकत नाही. मालिकेत तीन बहिणींचं नातं फार चांगलं दाखवण्यात येणार आहे. तू मालिका नक्की केली पाहिजे. तो पाच वर्षाचा काळ आम्हा प्रत्येकासाठी फार खास होता, कारण मालिकेमुळे आमच्या लोकप्रियतेत वाढ झाली. प्रेक्षकांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलं. एक कलाकार म्हणून आमच्यात अनेक बदल झाले. पुढे प्रियासोबतचे शेवटचं बोलणं कधी झालं असा प्रश्न देखील अभिनेत्रीला विचारला. यावर स्वाती म्हणाली, आम्हाला सर्वांना माहीत होतं तिला कॅन्सर झाला आहे. तिच्यासोबत बोलणं झालं तेव्हा ती म्हणाली, मी सगळं सहन केलंय, आता यातून सुद्धा नक्की बाहेर येईल. आम्हाला देखील वाटलं प्रिया पूर्णपणे बरी होईल, पण तसं काही झालं नाही, असं तिची ऑनस्क्रीन आई स्वाती म्हणाली. मात्र प्रियाच्या जाण्याने तिच्या ऑनस्क्रीन आईला देखील मोठा धक्का बसलेला आहे.